नंतर मॉर्निंग प्राईम टाइम मध्ये तुमचं स्वागत. वृषाली, पेट्रोलच्या वाढत्या किमती म्हणजे मध्यंतरी इतके भाव वाढत होते की त्याला कंटाळून अक्षरशः त्या भीतीमुळे बाईकच आपली विकून टाकूयात ना, अशा प्रकारचे विचार अनेकांच्या मनात आलेले असतील आणि जर तुमच्याही आलेले असतील तर तसं करू नका, थांबा.
हम्म. कारण आमची ही बातमी पहा आणि मगच तुमच्या विचारात परिवर्तन होईल एवढं मात्र नक्की, आणि तुम्ही तुमच्या बाईक्स दूर दूर पळवण्यासाठी सज्ज व्हाल.
हे गौड बंगाल नेमकं काय आहे जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
आता तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर, पेट्रोलपेक्षाही कमी किमतीत धावेल तुमची बाईक. पेट्रोलवर नव्हे तर गोबर गॅसवर धावेल बाईक. अवघ्या काही रुपयात शेकडो किमीचा प्रवास. मग आमची ही बातमी नक्की बघाच. पाहिलीत ही दृश्य? ही बाईक धावतीये पेट्रोल शिवाय, तेही कमी किमतीत आणि शेकडो किमीचं मायलेजही तुम्हाला मिळतंय. तुम्ही म्हणाल असं कुठं असतं व्हय? होय, हे खरंय. रायपूरच्या काही तरुणांच्या कौशल्याच्या बळावर या आधुनिक बाईकची शक्कल लढवण्यात आली आहे. पेट्रोल शिवाय आणि तेही अगदी अल्प किमतीत ही बाईक धावू शकणार आहे. छत्तीसगडची राजधानी रायपूरच्या पंडित रविशंकर शुल्क विश्वविद्यालयाच्या सहा विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पक बुद्धिमत्तेच्या जोरावर हा अचाट शोध लावलाय. त्यांच्या या अनोख्या शोधामुळे पर्यावरणाचंही जतन केलं जातंय. ह्या विद्यार्थ्यांची नावं आहेत अभिषेक खरे, आदर्श यादव, एहतेशाम कुरेशी, प्रवीण चंद्राकर, पंकज चेलक आणि यश पराड. त्यांनी एक साधा फॉर्म्युला वापरत विना पेट्रोलवर चालणाऱ्या ह्या आधुनिक बाईकच्या आविष्काराचा चमत्कार घडून आणलाय. ह्या विद्यार्थ्यांनी ह्या अनोख्या प्रयोगासाठी काय काय केलंय ते जाणून घेऊयात. पाण्यानं भरलेले दोन जार घेतले. दोन्ही जारमध्ये प्रत्येकी पाच पाच किलो शेण मिसळलं. पाणी देखील समसमान घेतलं. त्यातून गॅस बाहेर काढण्यासाठी पाईप वापरला. निघणारा गॅस हा एका ट्यूबमध्ये जमा केला. दोन किलो गॅस जमा झाल्यावर फेरॉक्साईडच्या पाण्याची प्रक्रिया केली. शुद्धीकरणासाठी सोडियम हायड्रॉक्साईडची प्रक्रिया. नंतर तयार झालेला गॅस सिलेंडरमध्ये जमा केला. अशा रीतीनं तयार झालेली बाईक या विद्यार्थ्यांनी रस्त्यावर उतरवली देखील, तसेच तिच्या परीक्षणासाठी तिला पळवलं देखील. त्यानंतर तिच्या विविध चाचण्या ह्या त्यांच्या स्तरावर घेण्यात आल्या.
त्यानंतर सर्व छत्तीसगड राज्यासह भारतातील इतर राज्यातही अशा ह्या अनोख्या गोबर गॅसवर चालणाऱ्या बाईकची एकच चर्चा सुरू झाली. शिवाय ही बाईक चालवल्यानंतर इतर बाईक्स प्रमाणे त्याच्या धुरापासून होणाऱ्या वायू प्रदूषणावर हमखास तोडगा निघाला आणि पर्यावरणाची हानी देखील होण्यापासून रोखलं गेलं. तसेच पर्यावरणाचं योग्य संतुलन देखील राखलं जातंय. या बाईकची ठळक वैशिष्ट्ये पाहावयास गेल्यास पाच किलो गॅसवर दोनशे चाळीस किमी धावते, पर्यावरणाचा समतोल राखते, वायू प्रदूषण होत नाही, बाईक वेगातही पळवता येते. या विद्यार्थ्यांनी चाळीस ते पंचेचाळीस हजारात एक जुनी बाईक खरेदी केली आणि त्यावर हा सफल प्रयोग तडीस नेला. तसेच त्यांनी ठिकठिकाणी गॅस रिफिलिंगसाठी Gobar gas plant refilling centre उभारण्याची आवश्यकता देखील व्यक्त केली. त्यांच्या ह्या अनोख्या प्रयोगामुळे वाढत्या पेट्रोलच्या समस्येवर तोडगा तर निघणारच आहे, शिवाय पर्यावरणाचं अनोखं संतुलन देखील बरोबरीनं राखलं जाणार आहे. या विद्यार्थ्यांनी पेटंट मिळवण्यासाठी अर्ज देखील केलाय. पाहूया त्यांना कसं यश येतं ते. तुर्तास त्यांच्या या अनोख्या प्रयोगाचाच सर्वत्र बोलबाला आहे. Bureau report, T V nine Marathi.